सगळ्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता याला रंगसुद्धा फार छान आलेला आहे आणि त्याच्यावरचे जे तीळ आहेत ते खूप मस्त दिसत आहेत, अगदी उठून कुरकुरीत अशी ही वडी असते आणि त्याच्यावर तीळ असले की ती चकलीसारखं खायला लागते. आकार सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. शिवाय आपल्या वड्या कुरकुरीत सुद्धा झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा आवाज सुद्धा येतोय. अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबातच मऊसूद नाही झालेला. ह्याच्यातली एक वडी मी तुम्हाला आता खाऊन दाखवते. मस्त, खूप छान झालेली आहे. नुकताच आता पितृपंधरवडा चालू झालेला आहे आणि या पितृपंधरवड्यामध्ये प्रत्येकाच्या घरी श्राद्ध असतं. श्राद्धाला आपण नेहमी स्वयंपाक बनवत असतो, त्यामध्ये दोन पदार्थ आवर्जून बनवले जातात. एक म्हणजे डाळीचे वडे आणि दुसरा म्हणजे आळूवडी. वड्यांचा जो व्हिडिओ होता डाळीच्या, त्याचा मी व्हिडिओ अगोदरच बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, तो व्हिडिओ आलेला सुद्धा आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्याचा व्हिडिओ, तो जो व्हिडिओ आहे तो तुम्ही नक्की बघा, तुम्हाला प्रचंड आवडेल. त्या पद्धतीने ते वडे तुम्ही सुद्धा नक्की बनवून घ्या. आणि आज आपण जो आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत ती म्हणजे अळूची वडी. आणि नेहमी आपण अळूची वडी बनवत असतो, पण काय होतं ना की पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला अळूच्या वडीची जी घडी असते ती व्यवस्थित घालता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जरी पण आपण घडी घातली तरी ती कुरकुरीत होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरी गोष्ट ती म्हणजे आपण जेव्हा वडी खात असतो तेव्हा आपल्याला ती वडी खाल्ल्याच्या नंतर घशात खवखव होतं किंवा टोचल्यासारखं होतं. तर मी ही जी वडी आहे ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवत असते, ज्यामुळे वडीची घडी खूप छान येते, शिवाय ती वडी कुरकुरीत होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घशात अजिबात खवखव होत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, कारण ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून मी काही टिप्स सांगणार आहे, त्या व्हिडिओच्या मध्येच आहेत. चला तर मग वेळ न घालवता आता आपण आळूची वडी अगदी कुरकुरीत आणि चविष्ट कशी बनवायची हे बघूयात. आळू वडी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: आलं, लसूण, हिरवी मिरची, गोडा मसाला, पांढरे तीळ, चिंचेचं पाणी, मीठ, बेसन पीठ आणि हिरवागार आळू. आता हे जे आळूचे पानं आहेत ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला हे त्याचं देठ जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पान असं ठेवून हा सुद्धा देठ आपल्याला हलक्या हाताने कट करून घ्यायचा आहे. पान अजिबात कट होऊ द्यायचं नाही, ह्याला थोडंसं काळजीपूर्वक करावं लागतं. अशा प्रकारे हे व्यवस्थित कट करून घ्यायचं. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या, तोपर्यंत मी हे देठ कट करून घेते. झालंच. आता हे पान आपलं व्यवस्थित कट करून झालेलं आहे, ते एका बाजूला ठेवते आणि लगेच दुसरं पान कट करायला घेते. पण हा जो देठ आहे तो कट का करायचं हा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. जेव्हा आपण व्यवस्थित घडी घालतो ह्या देठामुळे ती व्यवस्थित घडी त्याची बसत नाही, त्यामुळे आपल्याला हा देठ जो आहे तो अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे सगळे देठ मी पटापट कट करून घेते. आणि आता आपल्या सगळ्या पानांची देठं व्यवस्थित काढून झालेली आहेत. हे पानं एका बाजूला ठेवूयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची सोबतच लसूण आलं आणि मीठ घ्यायचं आणि हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे मिरची आपली छान बारीक वाटून झालेली आहे. लगेच आता आपण हे बेसन पीठ आहे ते एका भांड्यात काढून घ्यायचं सगळंच. बेसन पीठ थोडंसं जास्तीचं घ्या, कारण आपण जेव्हा ते पीठ लावत असतो अगदीच थोडंसं ला लागलं तर फक्त आपल्याला त्या पानांची चव लागते, त्यामुळे बेसन पीठ थोडं मी जास्तीचं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण हा जो गोडा मसाला होता तो घालून घेणार आहोत. सोबतच आपल्याला तीळसुद्धा घालायचे आहेत. तिळामुळे खूप चांगली चव लागते आणि आपल्या आळूवडी जी आहे ती कुरकुरीतसुद्धा होते. आणि त्यानंतर आता हे मिरची आणि आलं लसूणचं वाटण होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि सोबतच आपल्याला थोडीशी हळद आणि जिरं, यामुळे सुद्धा खूप छान चव येते आळूवडीला. आणि आता हे चिंचेचं जे पाणी होतं ते पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. मगाशी आपण मिरचीचं वाटण यामध्ये वाटलं होतं ते बऱ्यापैकी निघत नाही, त्यामुळे थोडंसं पाणी याच्यात घालायचं, हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते घालून घ्यायचं. आता एवढंच पाणी पुरेसं आहे. आता हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. पाण्याची जर गरज वाटली तर थोड्या वेळाने पाणी घालायचं, पण एकदम जास्त पाणी अजिबात घालायचं नाही, कारण आपण यामध्ये चिंचेचं पाणीसुद्धा घातलेलं आहे. चिंचेच्या पाण्यामुळे काय होतं ना की आपण जेव्हा आळूवडी खातो तेव्हा घशामध्ये खवखव होते किंवा ते टोचल्यासारखं होतं, त्यामुळे आपण जर चिंचेचं पाणी घातलं तर तसं होत नाही. शिवाय शिवाय चिंच आंबट असते, त्यामुळे अळूवडीला अजूनच एक चांगली चव येते. बरेच जण काय करतात की चिंचेचं पाणी, चिंच जर अवेलेबल नसेल तर लिंबू घालतात, पण चिंच आंबट जरी असली तरी त्याची वेगळीच चव असते. त्यामुळे तुमच्याकडे जर चिंच असेल तर शक्यतो चिंचच घाला, नसेल तर लिंबू घातलं तरी काही हरकत नाही. आता हे पीठ मी व्यवस्थित मळून घेते थोडंसं पाणी घालून, आणि ह्याच्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. अशा प्रकारे हे पीठ मी आता छान दोन मिनिटांमध्ये मळून घेते. अशा प्रकारे आता आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे पीठ आपण बाजूला ठेवायचं, अळूचं पान घ्यायचं आणि आपण पोळी लाटतो तसं एक वेळा पोलपटानं पोलपटावर असं लाटल्यासारखं करून घ्यायचं, ज्यामुळे हे जे शिरं असल्यासारखं दिसतं त्या असं चोपून राहतात आणि आपली घडी जी आहे ती व्यवस्थित होते. एक दोन वेळा केलं तरी चालतं. आणि आता त्यावर आपल्याला हे जे बेसन पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला थोडं जास्तीचं लावायचं आहे. आता मी व्यवस्थित असं पसरून घेते.
हे बेसन पीठ जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित सारख्या आकारामध्ये लागलं पाहिजे. अगदीच एका जागी लागले आणि दुसरीकडे नाही असं नाही होऊ द्यायचं, ज्यामुळे काय होईल की सगळीकडे त्याची मसाल्यांची जी चव आहे ती लागली जाईल, नाहीतर मग नुसतं पानच लागतं. त्यामुळे ही काळजी तुम्ही नक्की घ्या. आणि आता आपली अळूची जी वडी आहे ती थोडीशी जाडसर व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण काय करायचं आहे की फक्त एकाच अळूच्या पानाची वडी न करता दोन चार ते पाच अळूचे वड्या पानं जे आहेत त्याची वडी करायची आहे. एक वेळा तुम्ही पान असं ठेवलं की दुसरं पान ठेवताना असं अपोजिटला ठेवायचं, ज्यामुळे त्याची घडी व्यवस्थित तयार होते. आणि अशा प्रकारे आता मी चार ते पाच पानं ठेवून ह्याची छान जाडसर अशी वडी पटकन बनवून घेते. ह्या दुसऱ्या पानाला सुद्धा आपला सगळा मसाला वगैरे लावून झालेला आहे. लगेच आता हे तिसरं पान घेते. तिसरं पान परत त्याच्या अपोजिट ठेवायचं आहे. अशा प्रकारे आता चार ते पाच पानं आपण ठेवून त्याला व्यवस्थित हे पीठ लावून घेणार आहोत, ज्यामुळे आपली वडी खूप जाडसर होते. शिवाय त्याला घड्या सुद्धा खूप छान पडतात. त्यामुळे पटकन आता ही प्रोसेस मी करून घेते. आता हे शेवटचं पान आहे ते सुद्धा आपण अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि परत ह्यावरती असं हे बेसन पीठ आणि ते मसाला मिक्स केलेलं जे वाटण आहे ते ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. वाह, मस्त. पण सगळीकडे लागलं पाहिजे याची काळजी घ्या, नाहीतर नुसतंच पान लागलं तर मग आपल्या घशामध्ये खवखव होते. त्यामुळे हा मसाला लावताना थोडीशी काळजी घेऊन अगदी कुठेच पान राहिलंय असं दिसायला नको इतपत आपल्याला हा मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपलं हे जे बेसन पीठ आहे ते लावून झालेलं आहे. आता आपण ह्याची घडी बनवून घेऊयात. तर हलक्या हाताने हे अगोदर असं करायचं, त्यानंतर हे जे पान आहे ते असं ठेवायचं, त्यानंतर हळूहळू ते फोल्ड करत जायचं आणि थोडंसं पुश करायचं, म्हणजे ते व्यवस्थित चिटकलं जातं खालचं जे बेसन पीठ आहे त्याला. अशा प्रकारे व्यवस्थित ही वडी आता आपली बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप जाडसर अशी झालेली आहे आणि व्यवस्थित चिटकलेली सुद्धा आहे, अजिबात निघत नाही. तर अशा प्रकारे सगळ्या वड्या मी आता पटकन बनवून घेते. सगळ्या वड्या आता आपल्या बनवून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं छान वाफवून घ्यायचे आहेत. आता त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटं छान वाफाळून घेते. आता पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. लगेच आपण बघूयात की आपल्या वड्या कशा वाफाळलेल्या आहेत. एक वाह, मस्त वाफळलेल्या आहेत, अगदी आपल्याला पाहिजे तशा. तुम्ही बघू शकता किती छान वाफळलेल्या आहेत. आता परत आपण ह्याला पाच ते दहा मिनिटं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. लक्षात ठेवा की जोपर्यंत पूर्ण थंड होत नाही तोपर्यंत अजिबात ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या नाही. आता मी दहा मिनिटं हे थंड होण्यासाठी ठेवते. वड्या आता आपल्या थंड झालेल्या आहेत. इकडे मी तेल सुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे थंड झालेल्या वड्यांचे आपण काप काढून घेऊयात. खूप जास्त जाडसर काढायचे नाही आहेत किंवा अगदीच पातळ सुद्धा नाही, तर मध्यम आकाराच्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता की ही वड्या किती छान प्रॉपर झालेल्या आहेत, त्याची घडी सुद्धा व्यवस्थित पडलेली आहे. आता अशा प्रकारे पटकन मी सगळ्या वड्या ज्या आहेत ते कापून घेते. मी मगाशी तुम्हाला म्हणलं होतं की गरम गरम वड्यांचे काप काढायचे नाहीत. गरम जर वड्यांचे काप काढत असेल तर सगळं बेसन पीठ जे आहे ते अगदी असं चिटकून बसतं आणि अशा लेअर पडत नाहीत. त्यामुळे तुम्ही सुद्धा जेव्हा आपण वड्यांचे काप करत असाल तेव्हा थंड झाल्याच्या नंतरच करा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करून घ्या. तोपर्यंत मी या वड्या व्यवस्थित कापून घेते. सगळ्याच वड्यांचे आता आपले काप करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा वड्या झालेल्या आहेत. त्याचा आकार सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे आणि त्याच्या घड्या तर वाह मस्त अशा आलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या वड्या अशा सुद्धा खाऊ शकता, कारण आपण ते पूर्ण वाफाळून घेतलेले आहेत. त्याची सुद्धा चव अप्रतिम लागते. पण जर तुम्हाला कुरकुरीत अळूवडी लागत असेल तर तुम्ही ती तळून सुद्धा खाऊ शकता. तळल्याच्या नंतर ती अजूनच छान लागते. तेल इथं आपलं छान गरम झालेलं आहे. आता मी एक एक वडी तेलामध्ये सोडते. आणि लक्षात ठेवा की कोणताही तळलेला पदार्थ जर तुम्हाला कुरकुरीत हवा असेल तर त्यासाठी आपल्याला तो पदार्थ अगदी मंद आचेवरच तळून घ्यायचा आहे. त्यामुळे तेलात सोडल्याच्या नंतर मी लगेच गॅस स्लो करून घेते आणि मंद आचेवर ह्या सगळ्या वड्या छान कुरकुरीत तळून घेते. जोपर्यंत हे बबल्स येतात आहेत, कमी होत नाहीत तोपर्यंत ही वडी आपल्याला अजिबात पलटून घ्यायची नाही, त्याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही. आणि लक्षात ठेवा, परत एकदा मी सांगते की आपल्याला मंद आचेवरच ही वडी तळून घ्यायची आहे. आता बऱ्याच प्रमाणामध्ये ते बबल्स जे आहेत ते कमी होत आहेत. त्यानंतर आपण एक एक वडी अशी करून बघू शकतो. वाह, मस्त ह्याला रंग आलेला आहे आणि तळली सुद्धा व्यवस्थित गेलेली आहे. आता ही वडी आपण काढून एका चाळणीमध्ये घेऊयात आणि अशा प्रकारे आता आपण सगळ्या वड्या ज्या आहेत त्या तळून घेऊयात. सगळ्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याला रंग सुद्धा फार छान आलेला आहे आणि त्याच्यावरचे जे तीळ आहेत ते खूप मस्त दिसत आहेत. अगदी उठून कुरकुरीत अशी ही वडी असते आणि त्याच्यावर तीळ असले की ती चकलीसारखं खायला लागते. आकार सुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. शिवाय आपल्या वड्या कुरकुरीत सुद्धा झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा आवाज सुद्धा येतोय. अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबातच मऊसूद नाही झालेला. ह्याच्यातली एक वडी मी तुम्हाला आता खाऊन दाखवते.
मस्त, खूप छान झालेली आहे. ह्याच्यामध्ये मग अशी मी चिंचेचं पाणी घातलं होतं, त्यामुळे खूप असं छान आंबटपणा पण आलेला आहे त्याला, त्याची चव अजूनच वेगळी झालेली आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की मी ह्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन ते तीन टिप्स सांगणार आहे. सगळ्यात पहिली टिप मी सांगितली होती, तुमच्या लक्षात सुद्धा असेल की त्याची प्रॉपर घडी पडण्यासाठी मी त्याचे देठ जे होते ते कट केले होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण वडी खाल्ल्याच्या नंतर आपल्या गळ्याला जे आहे ते टोचलं जातं किंवा ते खवखव होतं, त्यासाठी आपण चिंचेचं पाणी घातलं होतं. त्या चिंचेच्या पाण्यामुळे अजिबात खवखव होत नाही, शिवाय चवसुद्धा छान लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुरकुरीत झाल्या पाहिजे. ते तर मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतच असते की कोणताही तळलेला पदार्थ आपल्याला कुरकुरीत बनवायचा असेल तर तो मंद आचेवर बनवावा, म्हणजे तो कुरकुरीत होईल. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ह्या वड्या नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडतील आणि तुमच्या सुद्धा वड्या कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशा होतील, तुम्हाला खूप आवडतील. पण तुम्ही बनवलेल्या वड्या कशा झाल्यात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही तुमच्या कमेंट केल्या तरच मला प्रतिक्रिया कळेल की तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे किंवा तुम्ही बनवलेला पदार्थ माझ्या पद्धतीने कसा झाला हे मला लगेच समजेल. इथून मागे सुद्धा आपले बरेच सारे व्हिडिओ झाले आलेले आहेत आणि ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्याच्यावर सुद्धा तुमच्या काय प्रतिक्रिया असेल त्या सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.